नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण मराठी व्याकरणातील वाक्याचे प्रकार बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. काल खूप पाऊस पडला, कारण वातावरण खूप वेगळ्या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये निर्माण झालेलं आहे, खूप पाऊस पडत आहे. मग काल खूप पाऊस पडला हे वाक्य बोलताना किंवा लिहिताना आपण वेगवेगळ्या प्रकारे लिहितो आणि बोलतो. जसं काल फार पाऊस पडला, विधानार्थी वाक्य. काल काही कमी पाऊस पडला नाही, हे सुद्धा विधानार्थी वाक्य आहे, परंतु कुठलं तर नकारार्थी आहे. तिसऱ्या वाक्याचा जर आपण त्याच वाक्याचा विचार केला तर काल काय कमी पाऊस पडला का? काल काही कमी पाऊस पडला का? कुठलं वाक्य आहे बरे? तर साहजिक आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे. याच्याच पद्धतीने आणखीन आपण प्रश्नार्थी वाक्याचा जर विचार केला तर काल कमी तर पाऊस पडला नाही ना का? हे सुद्धा प्रश्नार्थक वाक्य आहे, परंतु नकारार्थी प्रश्नार्थी आहे. या वाक्याचा पुन्हा आपण उद्गारार्थी वाक्यामध्ये जर विचार केला तर किती अपाट पाऊस पडला काल, ऐका नाही उद्गारार्थी वाक्य, बाप रे किती पाऊस पडला काल, पूर्ण वाहूनच गेलं. अशा पद्धतीने आपण एक वाक्य वेगवेगळ्या पद्धतीने बोलू शकतो. म्हणजे कुठल्या, तर आपण विधानार्थी वाक्यात बोलू शकतो, प्रश्नार्थी वाक्यात बोलू शकतो आणि उद्गारार्थी वाक्यातही बोलू शकतो. मग आपल्याला विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी वाक्याचे प्रकार सोबतच स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थ वाक्य या संपूर्ण भागाचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. चला मग आपण आज आपल्या या लेक्चरला सुरुवात करतच आपल्या या भागाकडे वळूया. सर्वप्रथम वाक्याचे प्रकार. वाक्याच्या प्रकारावरून, आशयावरून आणि भावार्थावरून पडणारे मुख्य तीन प्रकार आहे. त्यामधला पहिला प्रकार म्हणजे विधानार्थी वाक्य. कोणते वाक्य? तर विधानार्थी वाक्य. दुसरं प्रकार म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. तिसरा प्रकार म्हणजे उद्गारार्थी वाक्य. आता विधानार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यामध्ये फक्त विधान केले जाते. मग विधान करणे म्हणजे काय? सर एखादं उदाहरण सांगा ना आम्हाला की विधानार्थी वाक्याचं. तर सखाराम उत्तम शेतकरी आहे. सखाराम काय? उत्तम शेतकरी आहे.
आहे का नाही? फक्त विधान. समजलं का तुला गण्या? समजलं ना? हे विधानार्थी वाक्याचं उदाहरण आहे. दुसरं बघ, त्याच्यासोबतच दुसरं उदाहरण तू म्हणू शकतो की विटू दांडूचा खेळ आजकाल फार खेळला जात नाही, कारण हल्लीच्या काळामध्ये क्रिकेटला जास्त महत्व. एक बॉल, एक बॅट, 3 स्टंप, 11 जण त्याच्या मागं चालले आपले खेळायला, आहे का नाही? IPL चालू आहे, IPLच्या नादात सारे मोबाईलच्या मागे. अरे अभ्यास करा बाबांनो, आपल्याला 12वीच्या परीक्षेमध्ये, 10वीच्या परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने म्हणजे उत्तम पद्धतीने पास व्हायचं आहे. कारण जेव्हा चांगले पर्सेंटेज मिळेल तेव्हाच आपले ऍडमिशन चांगल्या कॉलेजेसमध्ये होईल. चला मग दुसरं बघू, प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य कुठलं? तर प्रश्नार्थी वाक्य म्हणजे तुम्ही क्लासला केव्हा येणार आहे, तुम्ही ऑनलाईन केव्हा येणार आहे, जेव्हा, केव्हा, तेव्हा, काय, कोठे असा जेव्हा शब्द येतात त्याला म्हणतात प्रश्नार्थक वाक्य. दुसरा जर विचार केला तो 12वी पास का झाला नाही, कसा पास होईल भाऊ तो? हा कसा होईल ताई तो पास? कॉप्या करून पास होणारा, सेंटरवर काही आपला तालच जमला नाही, कसा पास होईल तो? कॉप्याच्या नादात लागू नका. आलं का लक्षात? अभ्यास करा, पास व्हा. तुम्हाला कुठलीही अडचण आली मराठा ग्रामरला तर MN Math Marathi YouTube चॅनलवर एक कमेंट्स टाका की सर आम्हाला या विषयावर व्हिडिओ टाका, तुम्हाला अवश्य व्हिडिओ टाकला जाईल. पुढचा बघा उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्य म्हणजे काय? तर उद्गारार्थी वाक्य म्हणजे गण्याला जर एखाद्या पोरीनं म्हटलं, गण्या किती छान आहेस तू, मग काय पाहा लागते गण्याचं? गण्या खुश, त्याचा आनंद द्विगुणित होईल. परंतु गण्या रस्त्यानं चालला अन दिसला ना भला मोठा जनावर, लगेच त्याच्या तोंडातून एक उद्गार बाहेर निघतो, अरे बाप रे एवढा मोठा साप. मग असे छटा उद्गार बाहेर निघतात, यालाच म्हणतात उद्गारार्थी वाक्य. आता क्रियापदाच्या रूपावरून पडणारे प्रकार बघू. क्रियापदाच्या रूपावरून पडणारे प्रकार, पहिला प्रकार आहे स्वार्थी वाक्य. स्वार्थी वाक्य म्हणजे काय? जो स्वतःच्या मध्ये आतमध्ये असणारा स्वार्थ, असं नाही बाबांनो. स्वार्थी वाक्य म्हणजे काय? तर स्वार्थी वाक्यामध्ये क्रियापदावरून काळाचा नुकताच बोध होतो, अशा वाक्यांना स्वार्थी वाक्य असे म्हणतात.
आलं का सर्वांच्या लक्षात? मग स्वार्थी वाक्य कोणतं? तर मुले मैदानावर खेळू लागली, नुकताच काळाचा बोध आहे. सखाराम शेतात गेला, गेला एखादा सकारामले बोलावले तुकाराम आणि विचारलं कुठं गेला, तर सखाराम शेतात गेला, नुकताच काळाचा बोध झाला, म्हणजे कोणतं वाक्य झालं? तर स्वार्थी वाक्य. दुसरा आहे प्रकार, तो म्हणजे आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्याच्या मध्येच त्याचे छटा म्हणजे त्याचं मूळ रूप लपलेलं आहे. आज्ञार्थी म्हणजे आज्ञा, आज्ञार्थी म्हणजे काय? आज्ञा. फक्त आज्ञाच होत नाही तर आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि सूचना सुद्धा होतात. मग असे कोणकोणते असे वाक्य होतात ते वाक्य पण आपण बघून घेऊया. त्यामधलं जर विचार केला आज्ञार्थी वाक्याचा तर आपण पहिली आज्ञा म्हणू की गण्याला सांगू ना, गण्या बसलाय दाराच्या काठावर, गण्या तो दरवाजा लावून घे. गण्यानं लावला दरवाजा, दिला का नाही आपण? गण्याला काय दिली? आज्ञा दिली. गण्याला दरवाजा लाव म्हटलं, गण्या काय तिकडे चार दरवाजाच्या पलीकडे गेला आणि दरवाजा लावला का नाही? गण्या जिथं होता तिथलाच दरवाजा लावला, म्हणजे आज्ञा दिली. दुसरं आहे, तुम्ही नक्की 12वी पास व्हाल. हा काय आशीर्वाद आहे, कारण तुम्ही पेपरला जाणार आहात आणि पेपरला जात असताना तुम्ही तुमच्या आईवडिलांचं दर्शन घेतलं आणि विचारलं की ते असे म्हणाल का तू 12वी फेल हो? आशीर्वाद देईल तर चांगलाच देईल की नाही देईल? हा, चला पुढचं तिसरं बघू की तुम्ही देवळात गेले आणि म्हणाल देवा त्याला सद्बुद्धी दे, देवा त्याला सद्बुद्धी दे, कारण त्याला जेव्हा सद्बुद्धी दिली जाईल तेव्हा चांगलं होईल. चौथा जर विचार केला आपण काय बोललो आता? प्रार्थना. चौथं वाक्य बघा, कृपया मला तुझे पुस्तक दे. पुस्तक दे म्हणजे कोणाला तरी विनंती करत आहे. पुस्तक मागणे, गाडी मागणे, पैसे मागणे आपण विनंती करून मागतो. जेव्हा एखादी वस्तू मागतो तेव्हा त्याला म्हणतात विनंती. त्यानंतर की विद्यार्थ्यांनो खूप अभ्यास करा, हा काय तर उपदेश आहे. तुम्ही जर चांगला अभ्यास केला तर चांगला होईल, म्हणून कोणताही विद्यार्थ्याला शिक्षक काय करतात तर उपदेश करतात. आता सूचना द्यायच्या असेल तर सूचना कशा द्याल की वर्गात शांत बसा, सूचना आहे.
किंवा येथे थुंकू नये, कचरा करू नये, ह्या काय सूचना आहे. आता सूचना कशा असतात की फुले तोडू नये. आता फुले तोडू नये म्हटल्यावर आपल्यासारखे आहे ना बहादूर, तोडू नये म्हणला का पहिले तोडते. मग त्या ठिकाणी सूचनाच लिहायची आहे तर सूचना अशी लिहावी, फुले तोडावे परंतु डोळ्याने. कोणता बहादूर तोडायला जाते भाऊ? कोणीच तोडत नाही. तोडते का? नाही. हे कशाचे झाले उदाहरणे? तर हे झाले आज्ञार्थी वाक्याचे. तिसरा प्रकार आहे तो तिसरा प्रकार म्हणजे आहे विद्यार्थी वाक्य. मग विद्यार्थी वाक्यामध्ये काय असतात? तर विद्यार्थी वाक्यामध्ये इच्छा, कर्तव्य, शक्यता आणि योग्यता हे चार महत्वाचे पैलू असतात. मग इच्छा काय? प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते. तर काय असते इच्छा? I want to become a engineer. मला इंजिनियर व्हायचं आहे, माझी इच्छा आहे का मला इंजिनियर व्हायचं आहे. परंतु माझी इच्छा आहे की तुम्ही चांगला अभ्यास करावा. आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? मग इच्छा झाली की नाही? यामधले काही आपण आता उदाहरणे बघू. पहिलं उदाहरण बघू की परिसर स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. आहे का नाही कर्तव्य? परिसर स्वच्छ ठेवला तर रोगराई येणार नाही. मग आपलं काय ते कर्तव्य आहे. दुसरं बघूया, आज बहुतेक पाऊस पडेल, कारण वातावरण दमट आहे, गरमी सुद्धा होत आहे, कारण आभाळ आहेत. मग आज बहुतेक पाऊस पडेल, it likely to rain, पाऊस पडण्याची शक्यता आहे ना. अंगी धैर्य असणाराच कठीण काम करू शकतो. काय तर यामध्ये त्याची योग्यता आहे. विद्यार्थ्यांनो, क्लासमध्ये शांतता राखावी, ही काय आहे तर यामध्ये आपण म्हणू शकतो. आता या वाक्यावरून आपण एकच गोष्टीचा विचार करू शकतो, तर तो म्हणजे की आज्ञार्थी वाक्यामध्ये आपण प्रथम की वाक्याच्या शेवटी वाविवे येते हे प्रथम लक्षात ठेवा. सोबतच चौथा प्रकार बघूया. चौथा प्रकार आहे संकेतार्थी वाक्य. आता संकेतार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यामध्ये संकेत असतो. संकेत म्हणजे काय? तर ज्या वाक्यामध्ये आपल्याला अमुक टमुक सांगितल्या गोष्टी असते. जर तर, जर तुम्ही अभ्यास केला तर पास व्हाल, अभ्यासच नाही केला तर काय खाक पास व्हाल? व्हाल का पास? नाही व्हाल. मग अशा वेळेस अभ्यास करणं महत्वाचं आहे. जर पाऊस आला तर रान हिरवे होईल, पाऊस आला तर हवेत गारवा असेल. जर तर आलं वाक्यामध्ये तर समजून घ्यायचं संकेतार्थ वाक्य. समजलं विद्यार्थी मित्रांनो? आता शेवटच्या एका मिनिटामध्ये आपण या संपूर्ण गोष्टीचं एक रिपिटेशन करून घेऊ, म्हणजे आपल्याला एका मिनिटामध्ये कसं समजते. संकेतार्थ म्हणजे काय? तर जर तर, जर वाक्यामध्ये जर तर आलं तर कोणतं वाक्य? संकेतार्थ वाक्य. क्रियापदाच्या शेवटी जर वाविवे आलं तर समजायचं ते विद्यार्थी वाक्य. जसं की विद्यार्थी वाक्यामध्ये आपण विचार करतो की आज बहुतेक पाऊस पडेल किंवा पाऊस पडावा, वा म्हणजे आलं का नाही? तिसरं आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्यामध्ये काय असतात? तर आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश, सूचना असे शब्द आले वाक्याच्या म्हणजे क्रियापदावरून जर रूपावरून आपल्याला जर असा बोध झाला तर समजून चालायचं हे आज्ञार्थी वाक्य. विद्यार्थी वाक्यामध्ये वाविवे सोबत जरी विचार केला तर इच्छा, कर्तव्य, शक्यता, योग्यता असे शब्दाचा जर बोध होत असेल तर समजायचं विद्यार्थी वाक्य. स्वार्थी वाक्य म्हणजे काय? तर स्वार्थी वाक्यामध्ये काळाचा नुकताच बोध. समजलं का? उद्गारार्थी वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नार्थमध्ये प्रश्नार्थक आणि विधानार्थी, होकारार्थी, नकारार्थी दोन्ही प्रकारचे वाक्य म्हणजे विधानार्थी वाक्य. एका मिनिटामध्ये आपण सर्व समजून घेतलं. समजलं का सर्वांना? मला पटकन सांगा, समजलं ना? समजलं का सर्वांना? हो की नाही? चला लिहून घ्यायचं असेल तुम्ही सर्वजण लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या पटापट. काढलं का? काही नाही, एकदम सोप्या पद्धतीने आपण वाक्याचे प्रकार बघितले. वाक्याच्या प्रकारासोबतच वाक्याचे वाक्य रूपांतर सुद्धा आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत.
आपण हा व्हिडिओ जर आपल्या फेसबुकला बघत असाल तर फेसबुकला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच इंस्टाग्रामला आणि टेलिग्रामला सुद्धा फॉलो करा. अशाच मराठीच्या व्हिडिओ सोबतच आपण गणिताचे व्हिडिओ सुद्धा आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर घेऊन येत असतो. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.